आपण बघतोय team time news. मराठवाड्यामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीचा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी आढावा घेतलाय. मराठवाड्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या जिल्हाधिकाऱ्याशी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी चर्चा केली आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाला तातडीनं मदत पुरवण्याचे आदेशही त्यांनी दिलेले आहेत.
dharashiv paranda तालुक्यामध्ये dhagpimpri नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी देखील आणखी काही लोक अडकलेत. काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केलेला आहे आणि solapur मध्ये देखील कलेक्टरशी बोलताना त्या ठिकाणी देखील काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केले. तातडीने या सगळ्या लोकांना airlift करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे काम सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी एवढंच सांगितलंय की कुठेही वित्तहानी हो जीवितहानी होऊ नये आणि यंत्रणा आपली सगळी जी disaster management आहे ती देखील फील्डवर आहे. त्यामुळे लोकांना लोकांचं बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे.